Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
17 जुलै रोजी सर्वत्र साजरी करण्यात येत असलेल्या आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर आषाढी एकादशीसाठी पंढरपूरकडे निघालेल्या एरंडोल तालुक्यातील उत्राण येथील विठ्ठल मंदिर देवस्थान दिंडीचे घाटनांद्रा येथे गुरुवार रोजी आगमन झाल्यावर स्थानिक नागरिकांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात स्वागत करण्यात आले. यावेळी घाटनांद्रा येथे दिंडीचे आगमन होताच येथील दिलीप रामराव मोरे, एकनाथ पंत कुलकर्णी, विजय कोठाडे, विनोद देशपांडे, शिवाजी हिवाडे, श्याम गुळवे, संजय कुलकर्णी व इतर समाज बांधवांनी वारी सेवक श्रीनिवास ज्ञानेश्वर महाराजांचे पुष्पहार घालून स्वागत केले व पाट टाकून त्यांचे पाय धुतले व औक्षण केले व त्यांचा यथोचित मान सन्मान केला. यावेळी गावातील नागरिकांनी महाराजांचे दर्शन घेऊन आशीर्वाद घेतले. तर ही दिंडी दरवर्षी आषाढी एकादशीला पंढरपूरला जात असून या दिंडीची ही सुमारे 275 वर्षांची परंपरा असल्याचे वारी सेवक श्रीनिवास ज्ञानेश्वर महाराज यांनी सांगितले. एक दिवस घाटनांद्रा येथे मुक्कामी राहून शुक्रवार रोजी सकाळी या दिंडीचे पंढरपूरकडे प्रस्थान होणार आहे. यावेळी वारकऱ्यांसाठी चहा व फराळाची व्यवस्था करण्यात आली होती. या प्रसंगी महाराजांसोबत आलेल्या रत्नाकर पाटील, बालू पाटील, अप्पा कोळी, रामदास महाजन व इतर वारकरी मंडळींसह गावातील विनोद देशपांडे, शांतलिंग कोठाळे, अरविंद देशपांडे, अनिल कुलकर्णी, विजय कोठाळे, श्याम जोशी, संजय जोशी, गणेश मोरे, दत्ता जोशी, प्रवीण मोरे आदींसह शेकडो नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. Maharashtra News Live साठी प्रतिनिधी राम जोशी, घाटनांद्रा.
आज आमच्या येथे श्री समर्थ गोविंद महाराज जन्मभूमी क्षेत्र उत्राण यांच्या परंपरेची संत पुरुषाच्या कृपा आशीर्वादाने श्री क्षेत्र पंढरपूरवारी प्रस्थान ज्येष्ठ शुद्ध चतुर्थी सायंकाळी 5 वाजता उतराणहून प्रस्थान झालेले आहे. ती वारी आज आमच्या इथे 265वी वारी ही आज आमच्या इथे मुक्कामी थांबले असून महाराज श्री हे श्री गोविंद महाराजांचे वंशज असून त्यांनीही 150 175 वर्षापासून त्यांनीही 265 वर्षापासून ही परंपरा सुरू ठेवली आहे.
नाही, 265 वर्ष सुरू ठेवली.
आणि आम्ही पण आमच्याकडून होईल तेवढी त्यांची सेवा करून त्यांना इथून त्यांचा परामर्श करतो.
त्यांचा परामर्श करतो.
पंढरीच्या वारी आहे माझ्या घरी. संत तुकारामांनी म्हटलेलं आहे त्याप्रमाणे उत्राण येथील 265 वर्षापासून श्री गोविंद महाराज यांची दिंडी आमच्या घरी चालू आहे. परंपरेनं सातवे महापुरुष हबप श्रीनिवास महाराज या ठिकाणी आलेले आहे. तर दरवर्षी मोठ्या उत्साहानं आम्ही सर्व या ठिकाणी जमा होतो. आमचे काका मामा सगळे जे काही नातेवाईक आहे, नोकरीला कुठेही असले तरी षष्टीला या ठिकाणी आवर्जून येतात. आंबाड्याची भाजी, वरण भात असा पूर्ण त्या ठिकाणी गाव पंगत असती. सर्वजण एकत्र येऊन हा उत्सव मोठ्या समाधानानं आनंदानं साजरे करतात. तर अशा प्रकारे महाराज येणार, आमची पेरणी झालेली असते आणि त्याच खुशीमध्ये महाराज येतात, धनधान्य चांगलं पिकतं. म्हणून महाराजांनी आता जे 22 दिवसाची त्या ठिकाणी जे पंढरपूरला जातात, तर ही वारी मागे चालू आहे आणि अशीच कायम चालू राहील. आम्ही आमच्या पिढ्या त्या पुढेही चालू ठेवतील अशी मी महाराजांना प्रार्थना करतो.
आज आमच्या येथे महाराजांचा श्रीनिवास महाराजांची दिंडी उत्राण येथून प्रस्थान झाले. 265 वर्षाची परंपरा. माझे आजोबा सीताराम पाटील मोरे आणि वडील रामराव सीताराम मोरे, माझे भाऊ दिलीप मोरे आणि गणेश मोरे हे दिंडीचं फार चांगल्या प्रकारे नियोजन करतात आणि महाराजांच्या आशीर्वादाने आमचं सगळं धन धान्य भरभराटी होते. पाऊस पण महाराज येऊन गेले की चांगला पडतो आणि आम्ही न चुकता दरवर्षी दिंडी येणार म्हणजे उत्साहानं माहेरी येतो आणि महाराजांची सगळेजण सेवा करतो. आणि इथून दिंडी आता पंढरपूर आहे. महाराजांचा आशीर्वाद आम्हाला असाच कायम राहो आणि आम्ही दरवर्षी महाराजांच्या दर्शनासाठी आतुरतेने दिंडीची वाट पाहत असतो. इथून आता दिंडी पंढरपूर यात्रेला प्रस्थान होणार आहे.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.